हा जो प्रकार आहे गेल्या वर्षापासून सुरू आहे आणि एका अल्पवयीन मुलीवर इतका भयानक अत्याचार झालेला आहे खटावकर आणि पवार या दोन माणसाकडून. जोपर्यंत पवारला आणि खटावकरला अटक होत नाही तोपर्यंत उमा किरणचं कुलूप उघडणार नाही. आणि हा जो पवार आहे याचा आका सं बीड मतदारसंघाचा आमदार संदीप क्षीरसागर याचा आका आहे आणि संदीप क्षीरसागरच्या आशीर्वादानेच ह्या पवार इथं नंगा नाच करतोय जोपर्यंत पवारला अटक होत नाही. आणि माझी एक मागणी आहे, संदीप क्षीरसागर आणि ह्या पवारचं कॉल डिटेल चेक करण्यात यावेत. जब याला फरार होण्यास खटावकरला आणि संदीप ह्या पवारला संदीप क्षीरसागरने मदत केलेली आहे, त्याचे कॉल डिटेल चेक करण्यात यावेत. आणि संदीप क्षीरसागर ही तितकाच जिम्मेदार आहे, त्याचा ह्या पवारचा आका संदीप क्षीरसागर आहे, ह्या दोघांवरही कारवाई करण्यात यावी आमची मागणी. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत याचं कुलूप उघडणार नाही. आणि.